नितीन शेठ
सोडा गाड्या सोडा आणि गाड्या सुटल्या.
31 सुटला, एक बाहेर गेला, दुसरा बाहेर गेला, चौघ जण मध्ये पळतायत.
31 सुटला,
चौघांच्या सुंदर आणि डोळ्याचा पारणा फिटणारी लढत पाहायला मिळते. दोन वरती कुडजेकर आहेत, त्याच्या पड्याल तिकडं भिलारवाडी मांगडेवाडीकर पळतायत. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि निर्विवाद वर्चस्व पटकवलं. गट क्रमांक 31 मध्ये
मागल्या गाडीवर लक्ष द्याओ.
आप्पा निकाल घ्या 31चा.
होय गाड्या सोडून येणार, या बाहेर नाही या. माग 32 वळाय घ्या, जानेवाले 32 लावून या.
या ठिकाणी आदरणीय किरणजी सावंत यांचं सुद्धा या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत आहे. गट क्रमांक 31 चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पालेवाडी ओम साईराम प्रसन्न डॉक्टर सायराज मंदारमाळी किकवे या गाडीचा 1 नंबर आला.